सी डी आहे. ए पासून ते झेड पर्यंतचे आपल्या सगळे अक्षर मी लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एक छोटे छोटे असे कार्ड बनवलेले आहेत. ते असे आपण कार्ड बनवलेले आहेत. आता कार्ड बनवल्याच्या नंतर या कार्डामधले काही अक्षर मी मिसिंग केलेले आहेत, म्हणजे हरवलेले आहेत किंवा ते लिहिलेले नाही. ते इथं फळ्यावरती एक एक अक्षर आहे जो आपला एबीसीडी मधला, तो अक्षर आपण घ्यायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी एक चांगला सुंदर असा एक शब्द तयार करायचा आहे. मी पहिल्यांदा हा ए एन असा अक्षराचा कार्ड घेतो. मी याला मी छान पट्टी लावली बघा, आता मला हात पोचू शकेल. आता इथं मी तो हा जो कार्ड आहे तो ह्या अक्षराच्या अगोदर पण लावा आणि पुढे पण लावा. जो शब्द चांगला होईल तो आपण वहीवरती लिहायचा आहे आपल्याला. आलं लक्षात? बघा सायली, आता इथं आता इथं मी लिहिला ए, हा ए डबल एन म्हणजे डबल ए एन, काय अक्षर होतो का शब्द तयार? नाही. B A N bag, C A N म्हणजे हा शब्द आपला बरोबर आहे. सी ए एन म्हणजे हा आपण शब्द काय करायचा आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचा की ज्याचा अर्थ बरोबर होऊ शकतो, ज्याचा अक्षर बरोबर होऊ शकतो, ज्या अक्षर वापरून ज्याचा शब्द तयार होऊ शकतो तो शब्द आपण आपल्या वहीमध्ये काय करायचा आहे, लिहायचा आहे. पुढे आता जाऊया आपण. डी ए एन काही शब्द तयार होतो का? नाही होत. ई ए एन होतो का शब्द काही तयार? नाही होत. पुढे जाऊया आपण. एफ ए एन बरोबर आहे, म्हणजे बरोबर शब्द आला आपला. मग तो हाच कार्ड पुन्हा मागे पण घेऊन बघायचा. ए एन एफ काय होतो का? काही होणार नाही. पण एफ ए एन मात्र तो शब्द काय होतो आपला, बरोबर होतो. म्हणजे इथे खूप सारे कार्ड तुमच्या समोर दिलेले आहेत बघा. ते जे कार्ड आहे ते घ्यायचे, एक कार्ड घ्यायचा, इथल्या अक्षराच्या तो मागे पुढे लावायचा आणि जर एखादा शब्द बरोबर वाटत असेल, बरोबर होत असेल तर तो आपल्या वहीमध्ये लिहायचा आहे. आणि प्रत्येक मुलाला ती संधी आहे. असा नाही की विनोद लावेल आणि मग नैतिक लावणार नाही, असं होणार नाही. प्रत्येकाला ती संधी. आता मी आय जी लावलेला आहे, बघूया आपण की आय जी काय होईल का? काय होणार नाही. एल आय जी काही नाही. एम आय जी विराज काय होईल आता? वाच काय झालं, काय झालं वाच. एन आय जी निग, निग म्हणजे काय होईल? काहीच होणार नाही. ओ आय जी काही नाही होणार. पी आय जी पी, नंतर आर आय जी रिग म्हणजे काही होत नाही त्याच्यात. एस आय जी काही नाही. टी आय जी काही नाही. इकडे जाऊया आपण, कुठे येईल बरोबर शब्द बघा जरा, तुम्हाला वाटतोय. B I G big, big म्हणजे म्हणजे एक शब्द मिळाला आपल्याला, बरोबर आहे. तोच बोलायचा आणि तो वाचायचा.
B A B A Bat.
जा कोथमीर जा. बघा जरा आता इथं लावा रे.
B A T bat.
काय झाला शब्द तयार? म्हणजे हा शब्द आपण वहीवरती लिहून घेऊ शकतो, बरोबर आहे? पुढं.
C A T cat.
बरोबर आहे. बघा लगेच, म्हणजे काही काही कार्डाचे आपण जे कार्ड बनवलेले त्याचे तुम्हाला दोन दोन, चार चार, पाच पाच, सहा सहा शब्द मिळतील, तर एखाद्या कार्डाचा तुम्हाला एक पण मिळणार नाही. आता याचे दोन लगेच मिळाले. पुढं.
B A T dat.
काही नाहीये.
E A T at.
E A T eight म्हणजे काय होणार?
It.
It, E I T
F A T fat.
cat, बरोबर आहे. हा, काही नाही होणार, बरोबर आहे.
J A T jack. H A T hat.
हॅट म्हणजे काय?
टोपी.
झोपडे. झाला शब्द तयार. म्हणजे जर जो शब्द तुम्हाला बरोबर वाटतोय तो शब्द आपण काय करायचा, आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचा.
G A T jet.
होईल का जे टी जॅट काही नाही, ते सोडून. आणि तू पण सांग कुठला बरोबर येतोय तो.
K A T cat. L A T lat.
होईल का लॅट काही? मागे पुढे पण लावून बघ.
M A T mat.
आहे काही? मॅट म्हणजे काय? M A T mat. पुढे लाव इकडं, पुढं असं ना.
A T M.
ATM असतो आपल्याकडं, एनी टाइम मनी, पैसे काढायचा कार्ड टाकला येतो.